तीन शर्यती हारून त्यांना आपण पूर्ण पैसे देऊन टाकलेले. वर्षातून जर बैल पळतोय आणि तो गट पास करतोय तर ह्याचाच मला आनंद आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत अ, काशीबैलाचे मालक. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
अं, माझं नाव आकाश मोहनशेठ राऊत, बदलापूर.
बदलापूर. आणि डायरेक्ट मी मुद्द्यावरच येतो डायरेक्ट मग.
बोला.
अ, इतके दिवस आपला काशीबैल का पडला नाही म्हणजे?
अं, बैलाला थोडी दुखापत झालती, त्याच्या लिगामेंटला प्रॉब्लेम असल्यामुळे बैल एक वर्ष आपण बाहेर काढला नव्हता. आणि आज एक वर्षानंतर जो आपल्या काशेगावमध्ये जयंतदादा केसरी या मैदानामध्ये आपला बैलाने सर्वात असा हायेस्ट गट गट पास केलेला आहे अंतरामध्ये.
तिथं आजारी असताना तुम्ही त्याला ट्रीटमेंट वगैरे कशी काय दिलेली काय?
त्या ट्रीटमेंटबद्दल मी पूर्ण माझं श्रेय माझे आकाशू, माझी सर्व माझी मित्रमंडळी, माझा तसंच माझा भाऊ हर्षल पोळ, अक्षय पोळ, त्याची सर्व सोन्या वगैरे, कुलदीप असेल, आमचा बाब्या असेल, इतर सर्व मंडळी, हा याचा श्रेय सर्व त्यांनाच देतो.
म्हणजे अ, त्याचं जडणघडण आता ह्या वर्षात कसं काय केली पाहिजे?
बैलाला खूप असं त्यांनी कष्ट घेतले त्या बैलाच्या मागे, कारण का आम्हाला मी तर आशा सोडलेली बैलाची की बैल हा परत पळेल, कारण का लिगामेंटचा प्रॉब्लेम हा असा आहे की भरपूर वर्ष तो टिकून जात नाही, कारण का लिगामेंटला प्रॉब्लेम असल्यामुळे तो रक्तप्रवाह त्याचा पायामध्ये होत होता, त्याच्यामुळे बैलाला काही प्रमाणे त्रास होत होता भरपूर. तर त्यांनी पूर्ण अशी काळजी घेतली, कारण का बैल एक वर्ष हा घाटावरच होता, कारण का एवढे डॉक्टर, एवढे मेडिसिन याचा सर्व श्रेय काही त्यांनाच देतो मी, कारण याचं सर्व जे डॉक्टर जे काय असतील, जे मेडिसिनचे पैसे असतील, ते त्याचे पैसे वगैरे सर्व त्यांनीच आपल्या मित्रमंडळींनीच म्हणजे हर्षलनी वगैरेच केलेले.
आणि वर्षभरानंतर आता गटाला तो पास झालाय, काय वाटतंय म्हणजे?
आज एवढा असा आनंद झालाय की आम जो गट पास झाला त्यालाच आम्ही समाधानी आहे, कारण का आज एक वर्षातून जर बैल पळतोय आणि तो गट पास करतोय तर ह्याचाच मला आनंद आहे. आणि माझी घरची गाडी स्वतःची पळवलेली आहे, काशी आणि सुंदरी माझी घरची गाडी आहे. सुंदरी बिंजोडला सर्वात असा फास्ट बैल आहे, आतापर्यंत एकही बिंजोडला शर्यत हरलेला नाहीये, तो म्हणजे सुंदर आहे माझा, आणि घरचीच गाडी पळवलेली.
काशी म्हणजे कुठनं घेतलेला तो?
काशी आम्ही आमच्या इथं जो मुंबईला जो गाव आहे शेलू म्हणून, बदलापूरच्या पुढे शेलू आहे वांगणीच्या इथे, तर ते शेलू गावातून माझे मित्र आहेत, त्यांच्याकडून मी काशी बैला घेतलेला आहे.
पहिल्यांदा पळत होता?
पहिल्यांदा पण तो पळायचा, पण त्यांच्याकडे जास्त बैल उजेडत नव्हता, कारण का कसं असतं प्रत्येक माणसाचा एक हे असतो की मी याच याच ह्याच्यामध्ये पळू शकतो, याच गटामध्ये मी वरती कसं, नंतर मला बैल पैरेचा प्रॉब्लेम येतो, सर्व काय प्रॉब्लेम येतात. तर मला काय तसं नाही, कारण का बैल मी घेतल्यापासून माझा खेळ आणि एकच नंबरचा आहे. तर आज आमचा तीन पिढ्यांचा नाद आहे. माझे आजोबा असतील कैलासवासी रामभाऊ गंगाराम राऊत, आणि त्याच्यानंतर शर्यतींचा वारसा आहे माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांनी चालवला, आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व कुटुंब राऊत कुटुंब चालवत आहोत.
अ, तुमच्याकडे आल्यावर पहिला गुलाल कधी घेतला होता?
माझ्याकडे आल्यानंतर ही सर्वात मोठी स्टोरी आहे. बैलाची किंमत ही बारा लाख रुपये, पण ज्या टायमाला मी काशी घेतल्यानंतर त्यांना मधली काही रक्कम मी घेता घेण्याच्या वेळेस दिलती आणि त्यांनीच मला स्वतःहून सांगितलेलं की शेठ तुम्ही ज्या तीन शर्यतीनंतर मला जे काही पूर्ण पैसे द्या. पण त्याच्यानंतर तीन शर्यती लागोपाठ तो हरला. लागोपाठ हरल्यानंतर मी तसं माझ्या स्वतःला बोलत नाही, पण मी मुंबईमधला एकमेव असा मालक असेल की तीन शर्यती हारून त्यांना आपण पूर्ण पैसे देऊन टाकलेले. कारण कसं शब्द आहे आपला आणि त्यांनी पण मला एक शब्द खातीर बैल दिलेला, कारण त्यांना बैल द्यायचा नव्हता, आमचा दोस्ती खातीर व्यवहार झालता. पण व्यवस्थित त्यांनी एकदम मन समाधानी मला बैल दिला आणि तो बैल आज माझ्याकडे एक नंबर पळतोय.
सुंदर बद्दल काय?
सुंदर आज तुम्हाला सांगतो, काशी एक वर्ष झाला मैदानात दिसत नाही, पण सुंदरनी त्याची जागा पूर्णपणे भरून भरून काढलेली आहे. सुंदर बैल घेतल्यापासून आज सुंदर बैल हा मी औरंगाबादवरून घेतलेला पंकज राजपूत यांच्याकडून, तर बैल घेतल्यापासून तो मोजून तीनच शर्यती हरलेला आहे, अपराजित येतो असं आहे. कारण घाटावरही त्यांनी दोन तीन बिनजोड केला टॉपच्या. आणि
अ, तुम्हाला दोन्ही म्हणजे बिनजोड आवडते का इकडे घाटावर?
कसं आहे, बिनजोडचा खेळ आमचा म्हणजे मुंबईकरांना बिनजोडचा खेळ जास्त करून आवडतो, कारण घाटावर कसं असतं तीन फेऱ्यांचा याच्यामध्ये ते तुम्हाला खेळ आवडतो, आम्हाला सुद्धा आवडतो. दोन्ही खेळ चांगले आहेत, दोन्ही खेळामध्ये बैलांना इजा होत नाही. पण कसं आहे जरा आम्हाला मुंबईच्या जास्त खेळायला आमच्याकडून क्रेज आहे लोकल असल्यामुळे.
लोकल असल्यामुळे
आणि कसं आहे आमच्या एवढ्या वर्षाचा नाद आहे मुंबईचा, म्हणजे त्याच्यामुळे मुंबईला जास्त प्राधान्य आहे, घाटाला सुद्धा प्राधान्य आहे. कारण का तुम्ही बघताय तीन फेरे पळणं हे जोक नसतं. तीन फेरे पळून जो बैल एक नंबर करतो तो हा खरा महाराष्ट्र केसरी आणि भरपूर आणि हिंद केसरी मानला जातो.
तुम्ही घरचा स- अ, साज पळवताय, काय वाटतंय म्हणजे बाकी?
घरचा साज पळवण्याचं कारण हे, कारण का काशीला दोन तीन जणांनी म्हणजे पैऱ्याला नाकारलं, त्याच्यानंतर माझ्याकडं बैल स्वतःचा असल्याने सुंदर, तर आम्ही निर्णय घेतला की आमची घरचीच गाडी पळूया. आणि घरची गाडी पण ही बहुतेक कोणाची पळत नाही. मुंबईमध्ये माझी गेल्या वर्षी घरची गाडी टॉप पळायची आणि आजही गाडी तशीच जोशात पळाली, तर पुढच्याही अपेक्षा असेल अशीच गाडी पळेल.
अ, निर्णय म्हणजे कसा काय घेतला बाबा आपल्या घरची गाडी तो आपलं पळूया?
निर्णय तुम्हाला आता सांगितलं ना मी, कारण का बैल दोघा तिघा जणांनी दिला नाही काशीला, त्याच्यामुळं घरची गाडीचा निर्णय घेतला. कारण त्यांचाही प्रत्येकाचा बैलाला माणसाला वाटतो की आपला बैल गुलालात राहावा, कारण एक वर्षानंतर बैल काढल्यानंतर तो किती पळतो काय पळतो ही पब्लिक बघत असते. त्या बघितल्यानंतर तुम्हाला लोक पायरे देतात. पण आपण आज त्याला पळवल्यानंतर त्यांनी त्याचा हायेस्ट स्पीड दाखवलेला आहे की मी आज पळू शकतो आणि मी काहीतरी करून दाखवू शकतो, हे त्यांनी स्वतःहून दाखवलेलं आहे त्याच्या स्वतःच्या जिद्दीवर.
दोघात पळ कुणाचा चांगला आहे?
पळ दोघांचाही चांगला आहे, कारण का खालून सुंदर चांगला पळतो, पुढं काशी सुद्धा काशी चांगला पळतो, दोन्ही एकजुटीने पळतात.
दो- अ, स्वभाव कसं सांगाल दोघांचा कसं काय?
स्वभाव दोघांचा प्रेमळ आहे आणि दोन्ही बैल माझी एकदम जिव्हाळ्याची आहेत. तसा सुंदर आठ दिवस झाले घाटावर आल्यावर पासून मी खेळामध्ये पण जात नाहीये, कारण का मुंबईला जे आमचे खेळ चालू आहेत, भरपूर मोठमोठ्या अशा मैदानं चालू आहेत, पण मी एकही मैदानाला गेलो नाही, कारण का बैल नसल्याने मी कधी मैदानात जात नाही आणि बैल गोट्यावर नसल्यावर कुठेतरी कमी भासते बैलांची. आणि तसंच एक काशीची आमची कमी भासत होती एवढ्या दिवसापासून. आमच्या आजूबाजूला आज माझ्या आमच्या घरामध्ये तीन नगरसेवक आहेत. आज आम्ही राजकारणात सुद्धा आमचा आमचा वारसा आहे, पण आजूबाजूची सोसायटीतली लोक ही आमच्याकडे आल्यानंतर जेव्हा आमच्या काशीला विचारतात की दादा काशी कुठे आहे, मग असं कुठेतरी भावनावश माणूस होतो की आपल्या बैलाला एवढी माणसं ओळखतात, एवढं त्याचं नाव काढतात, त्याच्या त्याच्याबद्दल आपण त्याचे मालक आहोत याच्या एवढा आनंद कुठला आहे.
पब्लिसिटी त्याची एवढी आहे त्याचं.
हो हो
त्याबद्दल काय सांगाल?
त्याची पब्लिसिटी भरपूर आहे, कारण का आज त्याची आज पूर्ण आमच्या कुटुंबानी आणि आमच्या मित्रमंडळींनी त्याचे भरपूर असे स्टेटस ठेवलेले आहेत. कारण काशी is come back आज इंस्टाग्रामला पण तुम्ही बघा, टाकल्यानंतर जे कमेंट्स आहेत, युट्यूबला बघा, त्या कमेंट्स वाचून असा आनंद होतो की त्याचे किती फॅन आहेत.
वर्षभरानंतर हे पळ अं, पळतोय मग.
हो, त्याचे फॅन भरपूर आहेत, काशीचे फॅन भरपूर आहेत, सुंदरचे फॅन भरपूर आहेत. पण कसं आहे, सुंदर माझा गेल्या वर्षी बैल घेतलेला आहे, काशी या दोन वर्ष आहे, गेल्या काशी गेल्याच्या गेल्या वर्षी मुंबईमध्ये टॉप पळायचा. परेश भंडारी यांचा शंकर आणि काशी एकही गाडी मुंबईमध्ये ठेवली नाही, एक नंबर पळाला, एक नंबर लास्ट पर राहिला काशी.
एखाद अं, आठवणीतला एखादा किस्सा काशीचा?
आठवणीतला किस्सा म्हणजे बोनिवलीला किस्सा झालता आठवणीचा. काशी आणि शंकरच होता आणि तिकडे आपला आतिश पाटील, शारदा पाटील यांचा लक्ष होता, महेश शेठ पाटील ताडाली यांचा फंटी होता. तर गाडी तुम्हाला सांगतो तीन ते चार टांगे ती गाडी सोडून गेली, कारण गाडी झोला मारून यायची ही तीन ते चार टांगे ती गाडी आपल्याला सोडून गेली, तेवढा अंतर कव्हर करून त्या गाडीला अर्धा एक चकडात मारलेली. त्या आठवणी ती शर्यतीची. आणि माझ्या सुंदरनी सुद्धा तुम्हाला सांगतो की माझी जी इज्जत आहे ती त्यांनी अशी ठेवलेली आहे मुंबईमध्ये, कारण मुंबईचा खेळ आमचा खूप चुरशीचा असतो. हा, बिंजोचा खेळ खूप चुरशीचा, तुम्ही सुद्धा मुंबईला आल्यानंतर तुम्हाला त्या खेळाचा अंदाज येईल, कारण का मुंबईमध्ये गुलाल घेणं हा खूप महत्वाचा आहे. ती शर्यत पैशावर किती असू दे तिला कोणी विचारत नाही, तुमच्या पाटणीवर गुलाल हा पाहिजे, त्याला महत्व आहे.